हाय गाईस, कशा आहे तुम्ही? मजेत आहे असाल? मी बी मजेत आहे. सोनू मोरे या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे विशेष दिवस, म्हणजे आज ब्लॉग सकाळी का स्टार्ट केला तर आज आहे माझे आहोचा बड्डे, <laughs> आहोंचे बड्डे आज. आणि तर मी बोलली थोडंसं काही त्यांना हे करावा. तर शुभम गेलेलं आहे फुलं घ्यायला. तुम्ही पुढं काही सांगणार नाही मी, पुढं ब्लॉग बघा तर तुम्हाला कळणार. पण त्यांचा बी कॉल आलेला आहे मला, मी कामावरनं निघालेलो आहे, नाईटला कामाला गेलेले होते ते. तर आता बघूया शुभम पहिला येतो का ते येतात का, मी जे प्लॅनिंग केलेली ते चौपट होतो का काय आता काय माहीत नाही. आता बघत राहा ब्लॉग कंटिन्यू तुम्ही. असं मतलब मग रात्रंदिवस आपल्यासाठी बी आपले हजबंड काम करत राहतात, तर त्यांना बी थोडीशी खुशी द्यावा, तर त्यामुळे मी प्रयत्न करते. बघूया त्यांना छान वाटतं की नाही. चलो.
Happy birthday to you.
Thank you, thank you,
सरक सरक.
thank you,
या होती या
thank you,
आमचा छोटासा सरप्राईज यांना
thank you, thank you, thank you. Gift.
आम्हाला खायला नाश्ता दीदी आहे
हे पहा गाईस, आम्ही लोकांनी असं सजवलेलं. हा माकडा
हिला ना.
हे पहा.
Happy birthday to you, happy birthday to you.
bus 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 bus. नको जास्त नको. जोरात जर बेटा. Thank you, thank you.
आम्ही एवढा घाईघाईत केलं, आम्हाला फुलं भेटत नव्हते. कसं वाटलं?
खूप छान वाटलं.
इकडे तर बघा दीदी, बस चिकू बस.
फर्स्ट पहिला बड्डे माझ्या आयुष्यातला एवढा भारी, माझ्या आयुष्यातला पहिला बड्डे.
कसं वाटलं तुम्हाला?
खूप खूप छान वाटलं.
अहो आम्हाला फुलंच भेटत नव्हते.
Thank you, thank you.
दीदी थांब 2 मिनिटं. आम्हाला ना थांब ना, आम्हाला फुलंच भेटत नव्हते.
कपडे काढू मी.
तर फुलांसाठी चिक्क्या 12 वाजेचा गेलेला होता, पण अख्खी शॉट आत्ता तुम्ही 5 मिनिटं खालती असाल तर फुलं भेटले आणि पटपट आम्ही सजवलं. आमचं छोटंसं गिफ्ट सिद्धार्थ तुम्हाला. Happy birthday to you.
Thank you, thank you,
Happy birthday to you. Happy birthday to you.
thank you,
तर कसं वाटलं तुम्हाला?
thank you. खूप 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 छान वाटलं, एकदम भारी.
नक्की
पहिलं गिफ्ट माझ्या आयुष्यातलं, एवढा भारी बड्डे.
<laughs> छोटंसं आम्ही करायला बघितलेलं, पण झालं सक्सेस.
खूप छान सरप्राईज दिली, त्याबद्दल सगळ्यांचा आभार.
आता पप्पांना पुरा
बस बाबा, चिकू नको, बस बस बस.
चालू आहे आम्ही आता पार्टी बनवायला, यांचं पॉकेट रिकामा करायला. तर चलो, लेप आलेली आहे, चलो भेटूया. आम्ही आलेलो आहे पिझ्झा खायला सगळेजण.
माझ्याकडून पार्टी त्यांना छोटीशी छोटीशी पार्टी, पिझ्झा पार्टी.
Pizza party करायला आलेलो आहे आम्ही. शुभम इकडे बसलेला आहे. तुम्हाला कसं वाटलं दुपारी आम्ही सबस्क्राईब मतलब तुमचं welcome केलं तर कसं वाटलं तुम्हाला?
खूप छान वाटला. पहिल्यांदा माझा असा बड्डे साजरा झालेला आहे. पहिला 41 नंबरचा बड्डे आमचा. पहिला बड्डे होता म्हणजे आयुष्यातला पहिला बड्डे. अजूनपर्यंत असं कधीच केलं नाही आम्ही बड्डे बिड्डे. पहिला बड्डे.
पण असं काय चले गए होंगे शायद. तर त्यांचा असा बड्डे आम्ही साजरा केलाय, तर त्यांना खूप आनंद होतोय.
कुठं आवाज आहे?
तर जे आपण मतलब घरात राहतो तर थोडा टाइम नवऱ्याला बी द्या, असा साजरा करा असं मी माझ्याकडनं म्हणत आहे की जेवढा आनंद मला झालाय ना, तुम्हाला असं वाटतं दुप्पट आनंद त्यांना झाला असं. हा हो.
हा, मी पहिल्यांदा बड्डे आमचा झाला आहे माझ्या आयुष्यातला पहिला बड्डे.
कसं वाटलं तुमचं welcome झालं तर?
खूप खूप छान वाटलं. असं कोणीच केलं नाही अजूनपर्यंत. आणा चिक्या दीदी त्यांना दाखवा. हे आमचे ट्विन्स.
दीदी, पप्पांचं welcome केले, कसं वाटतंय?
पार्टी देतोय तर कसं वाटतंय तुम्हाला?
त्याला छान वाटतो फार.
त्यांच्या बड्डेला पण मी पार्टी दिली, पण ते घरी आम्ही पावभाजी बनवलेली.
हा,
चिक्कूच्या बड्डेला आम्ही बिर्याणी बनवलेली.
चुकूचा बर्थडे तर ज्याने कोणी बघितला नसेल तर नक्की बघा.
चिक्कूच्या बड्डेला बिर्याणी बनवली. आता कशी ते हे चालू आहे, काय म्हणतात ते, मार्गशीर्ष चालू आहे.
हा, मार्गशीर्ष महिना चालू आहे म्हणून चिकन विकन नाही सध्या, त्यामुळे आम्ही इकडं आलेलो आहेत. मस्त पिझ्झा. जो कोणी ब्लॉग बघितला असेल त्यांना माहिती आहे, एका ब्लॉग मध्ये हे बोललेले पिझ्झा खायला घेऊन जाणार, तर ते आता त्यांनी पूर्ण केलेलं आहे, हा ना.
हा हा,
पण हे गलत करतायत, मी यांना गिफ्ट घेऊन देते तर घेत नाही.
बघायचं ना ते नको गिफ्ट गिफ्ट एवढे आहे कशाला, आहे का नाही दीदी?
काय हाच म्हणणार दीदी,
काय दीदी,
दीदीला सगळं काय भेटतं.
तुम्हाला आमचा आवाज येतोय की नाही काय माहित नाही, कारण की भरपूर इथं आवाज आहे, क्राऊड आहे इथं, त्यामुळे तर आता आपण पिझ्झाची ऑर्डर दिलेली आहे, पिझ्झा येतोय.
चिकूला चिकूला आवाज येतोय, क्राऊड आहे.
आमच्या इकडंच काय आहे, जुडिओ आहे ना?
हा, जुडिओच्या बाजूलाच आहे.
हा, पिझ्झा हाट आहे जुडिओच्या बाजूला. इकडंच आलेले, जवळच आलेले, काही लांब नाही गेलेलो आहे जास्त, घराजवळच आहे म्हटलं आमच्या.
घराजवळच आहे.
शुभम सगळं चालू होतं पिझ्झा बिझ्झा. शुभम
ऑर्डर पण दिलीस.
बाबा दिली याने ऑर्डर.
हा, चिक्कूची फेवरेटच आहे.
इकडे यांचा फोटो बघा.
ते चालू आहे फोटोशूट.
चला पिझ्झा आल्यावर मी तुम्हाला दाखवते. फायनली आमचा पिझ्झा आलेला आहे. दोन मागवलेले आहेत. बघूया अजून थंडा वगैरे येतोय.
लास्टमध्ये दिलं ना आपण लोक आईस्क्रीम.
आईस्क्रीम ऑर्डर केली.
आईस्क्रीम आहे, पण आईस्क्रीम नाही ते.
हाय, पिझ्झा खाना.
चला आता पिझ्झा खाऊन घेतो.
कसं वाटतंय तुम्हाला आज पार्टी देते तुम्ही?
खूप छान वाटतंय. <laughs> Thank you party दिल्याबद्दल. चला आता पिझ्झा खाऊन घेऊया.
छान लागतंय.
इथे आमचा पिझ्झा खाऊन झालेला आहे.
आता आपण लोक आईस्क्रीम खाऊया 7-Eleven मध्ये.
आईस्क्रीम खायचं विचार केलेला आहे, बघूया.
तो हात पूर्ण घाण घेतलेली घेतली.
खूप पहिला खूप आवाज होता, त्यामुळे काय तुम्हाला ऐकायला आलं की नाही काय माहित नाही.
चला दादा, आवडला?
आवडलं दीदी?
कसं वाटलं चिकन?
मजा आली.
मजा आली? चला आता आईस्क्रीम खाऊ. आईस्क्रीम खायची.
आमच्या सगळ्यांचं मन पिझ्झा खाऊन भरलं नाही. आज ते शेवट बोलतात आपली लायकी पे आ जाते. आलेलो आहेत आपला वडापाव मंचुरियन.
पिझ्झा, भज्या.
ते आपल्याला पिझ्झा विझ्झा काही जमत नाही. मस्त आपला वडापाव स्पेशल आणि भज्या
चला.
आणि मंचुरियन इकडं.
आईस्क्रीम आणलेली.
हा, आईस्क्रीम बी आणलेली आहे.
अजून मेंटस पण आणले.
कपडे काढून आम्ही मोकळे झालो.
गाईस, मी बनाना घातली.
चिकू आईस्क्रीम.
चल नंतर खाना.
आईस्क्रीम आहे. एंडिंग मध्ये हे बघा गाईस, आहे आहे, दाखवत आहे, दाखवत आहे.
आणि आता आम्ही जेवायला बनवतोय,
ही आहे गोळ्या खायचे.
जेवायला बनवतोय व्हेज पुलाव. आणि त्याच्यासोबत काय बनवतोय हो अजून?
कचुंबर.
कचुंबर.
अजून ही बघा, ही आईस्क्रीम.
अगं कागद तर काढायचं ते आईस्क्रीमचा, तसंच ठेवला का?
हा, मग तसेच फॅमिली पॅक
फॅमिली पॅक आणलेला आहे. मस्त जेवण करणार तेव्हा अमोलचा ठेवून द्या. आता अशीच ठेव, कागद नको ठेवू त्याला.
मस्त आपण फॅमिली पॅक खाणार आणि जेवण करणार.
असा आमचा आहोचा बड्डे साजरा झालेला आहे. आता खाली जेवण करायचं आहे, मग 12 वाजता खतम होणार.
आम्ही लोक
आज 2 घंटे आहेत, 2 के 3-4 घंटे आहेत ना, 3 घंटे ना. हां, आमचा आहोचा बड्डे. आहो आहो,
या पैसे खायला.
घेतली का?
खा खा खा.
नाही तुला वडापाव घे.
हा घेते मी थोडा. बोलतात नाही का
मला चटणी दे ना.
आपण राज थाली में कुछ भी खा सकेंगे तो अपना मन नहीं भरता है.
तू घे ती वाली.
अपन जब तक वड़ा पाव और मंचूरियन नहीं खा सकते है ना.
का? मला लई चांगलं.
हम्म.
यांना नाही आवडत पिझ्झा, यांनी थोडाच खाल्ला म्हणून ह्यो नाश्ता बाकीच होता आपला, तर आणलेला आहे आता.
अरे ती वाली नको टाकू ना, ही टाक ना तुला. आम्हाला ती छोटी मला दे ना. चटणी ती दोघींचा. मला
मी बी कपडे बिपडे चेंज केलेले आहेत.
हा म्हणतो वाडा.
आता खाते मस्त वडापाव, स्वयंपाकाला लागते.
चटणी. इसमें ही हम दोनों पड़ेंगे.
आणि आमचा आहोचा बड्डे असा साजरा केलेला आहे. I mean lucky, आम्हाला असा आहो भेटलेले आहेत. आहो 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 निस्ता भज्या खात आहेत आणि भज्या दाखवतायत.
नको.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चलो बाय. ए बाय करा.
बाय.
खादाड फॅमिली मोरे. <laughs> चलो बाय.